मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. आता यावेळेला जेव्हा हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करतो आहे तेव्हा नागपूरला नाही, कामानिमित्त प्रवास सुरू आहे आणि त्यामुळे मोबाईलवरती हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करतो आहे. तर हा सुद्धा तुम्ही नेहमीप्रमाणे गोड मानून घ्याल ही तुमच्याकडनं अपेक्षा. आता झाले असे की शरद पवारांनी दोन दिवसापूर्वी एका यूट्यूब चॅनलला आपल्या इंटरव्ह्यू दरम्यान असं सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे त्यांच्या पक्षाला केवळ पन्नास ते साठ जागा मिळणार आहेत. आता याचा मी काढलेला अर्थ हा की शरद पवार हे सांगू इच्छित आहेत की या निवडणुका महाविकास आघाडी हरलेली आहे, महायुतीचे सरकार परत येते आहे. आणि म्हणूनच मी मथळ्यामध्येच त्यांचे जे राष्ट्रवादीचे जे जातीयवादी गुलाम आहेत आणि समाजामध्ये जातीयवादाचे विष फैलावत असतात त्यांना मी संदेश दिला आहे की कृपया घरी जा, तुमच्याकरता या निवडणुका संपलेल्या आहेत. आता शरद पवारांनी आम्ही केवळ पन्नास ते साठ जागा जिंकणार याचा अर्थ महाविकास आघाडी या निवडणुका हरलेल्या आहे असा मी का काढला हे पुढे सांगतो. त्याआधी या मुलाखतीमध्ये मला जाणवलेल्या एक दोन अतिशय विचित्र गोष्टी मी तुमच्यासमोर मांडू इच्छितो. सगळ्यात पहिले हे की या मुलाखत घेणाऱ्या पत्रकारांनी किंवा स्त्री पत्रकारांनी एकदाही शरद पवारांना महाविकास आघाडीचा चीफ मिनिस्टर कॅन्डिडेट कोण असेल, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल असं एकदाही विचारलं नाही. निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार हे सुद्धा विचारलं नाही. आता तर सोडूनच द्या, आता तर तो वाद सुरू आहे त्यामुळे ते होणार नाहीच आहे, पण निवडणुका झाल्यानंतर कोण असेल हे सुद्धा त्यांनी विचारलेलं नाही. दुसरं असं की अजित पवारांनी त्या मीटिंगमध्ये, म्हणजे ज्या मीटिंगमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी मिळून सरकार बनवणार दोन हजार एकोणीसच्या, आणि त्या मीटिंगमध्ये अडाणी प्रेझेंट होते, त्या मीटिंगमध्ये शरद पवारसुद्धा हजर होते हे सांगितल्यानंतर लगेचच शरद पवारांनी हा इंटरव्ह्यू दिला, हे मला कोइन्सिडन्स वाटत नाही. म्हणजे ज्याला काय काय इंग्रजीत असं त्याला म्हणता येईल की this is a too much of a coincidence. आता जेव्हा शरद पवार पन्नास ते साठच आम्ही जागा जिंकणार असं म्हणतात, त्याचा काय काय अर्थ आहे तो मित्रांनो जाणून घ्या. त्याचा सगळ्यात पहिले अर्थ हा आहे की याहीपेक्षा कमी जागा, म्हणजे पन्नास ते साठपेक्षा कमी जागा काँग्रेस आणि उबाठा शि शिवसेना जिंकणार आहे. असं का? तर याचं कारण हे की शरद पवारांनी अतिशय केअरफुली एक एक कॅन्डिडेट चूज केलेला आहे. त्यांनी इम्पोर्ट करून करून कॅन्डिडेट आणले आहेत आणि त्यामुळे शरद पवारांचा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त राहणार हे अगदी नक्की आहे. आणि काँग्रेसचा आणि उबाठा शिवसेनेचा स्ट्राईक रेट शरद पवारांपेक्षा अतिशय खराब राहणार हेही अगदी स्पष्ट आहे. अजून त्याची काही अशी कारणं बघा की काँग्रेसमध्ये माजलेली जी अंतर्गत बंडाळी आहे ती मित्रांनो आता अगदी आउट ऑफ कंट्रोल आहे आणि त्याचे दोन द्योतकं म्हणजे कोल्हापूरचा कोल्हापूर उत्तर हा मतदारसंघ आणि आमच्या नागपूरजवळचा रामटेक नावाचा मतदारसंघ, जिथनं आपल्या देशाचे प्रधानमंत्री पी व्ही नरसिंहराव निवडून येत असत. आणि कोल्हापूर उत्तरसुद्धा हा काय कमी महत्त्वाचा मतदारसंघ नाही मित्रांनो. इथून काँग्रेसचे जुने मंत्री दिग्विजय खानविलकर निवडून येत असत. आणि इथनं बंटी पाटील, ज्यांनी आता ज्यांचं काही दिवसापूर्वी भयंकर मोठा एक ड्रामा झाला, त्या बंटी पाटीलसुद्धा इथनंच निवडून आले होते. तर एवढे हे दोन अतिशय महत्त्वाचे मतदारसंघ आहेत. इथनं मित्रांनो पंजा गायब आहे, म्हणजे ई व्ही एममध्येच पंजा नाही आहे. मला वाटतं काँग्रेसला ई व्ही एमचा एवढा राग आला असावा की त्यांनी ठरवलं की आपण ई व्ही एममध्येच पंजा येऊच द्यायचा नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसला विदर्भात जिथे सगळ्यात जास्त त्यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभामध्ये यश मिळालं होतं, तिथे सगळ्यात जास्त आता रिबेल्स उभे आहेत. सगळ्यात मोठी बंडाळी तिथेच माजलेली आहे आणि सगळ्यात मोठ्या संख्येने आणि सगळ्यात मोठ्या ताकदीचे रिबेल्स तिथेच उभे आहेत. अतिशय महत्त्वाचा मुद्दा की यावेळी संविधान हा मुद्दा नाही, डेमोक्रेसी आता डेंजरमध्ये नाही आहे. आणि त्याच्यामुळे त्यावेळेला जी दलित मतं काँग्रेसला मिळाली होती की संविधान धोक्यात आहे, हा जो फेक नॅरेटिव्ह पसरवण्यात आला होता तो आता यावेळेला अजिबात ग्राउंडवरती प्रेझेंट नाही. त्यामुळे ती दलित मतं काँग्रेसला त्यावेळेला ज्या प्रमाणात मिळाली होती यावेळेला नक्की मिळणार नाहीत. शेवटचा मुद्दा असा की शिवसेनेचा जो स्ट्राईक रेट आहे, आत्तापर्यंत जो हिस्टॉरिकल स्ट्राईक रेट आहे, तो कधीही तीस ते पस्तीस टक्क्याच्या वरती नाही. तर सांगायचा मुद्दा हा की आपले म्हातारे बाबा हे सांगू इच्छित आहेत की महाविकास आघा आघाडीला एकशे दहा ते एकशे वीसच्या वरती जागा मिळणार नाहीत. लक्षात घ्या, शरद पवारांनी राष्ट्रवादीचे पन्नास ते साठ जागा येणार हे सांगायच्या दोनच दिवस आधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार नाहीत असा त्यांनी राजदीप सरदेसाईला जो इंटरव्ह्यू दिला त्यातनं क्लिअर कट सांगितलं. याच्यावरती हा व्हिडिओसुद्धा मी एक केला होता, मागचाच माझा एपिसोड जो आहे निवड राजकारणचा तो याचवरती होता की शरद पवार हे सांगत आहेत की उद्धव ठाकरेंना आम्ही मुख्यमंत्री करणार नाहीत. आता मला पडलेला शेवटचा प्रश्न हा की यावेळी म्हणजे आता जेव्हा निवडणुका केवळ काही दिवसांवरती आलेल्या आहेत तेव्हा शरद पवार आपल्याच अनुयायांवरती, आपल्याच पार्टनर्सवरती, मग आपले जे महाविकास आघाडीचे त्यांचे साथी आहेत त्यांच्यावरती शरद पवार हल्ला का करत आहेत? छुपून छुपून आडून आडून ते हल्ला का करत आहेत? त्यांना काय अजित पवारांची भीती वाटते आहे का? आणि म्हणून ते एका प्रकारे सांगू इच्छित आहेत का की आम्ही या निवडणुका जिंकत नाही रे बाबा, तू अजून काही जे तू जसा आता जो गौप्यस्फोट केला की मी अदानींबरोबर त्या मीटिंगमध्ये होतो, तसा तू काही गौप्यस्फोट तसा तू काही गौप्यस्फोट करू नको.
असं मला कुठेतरी असं वाटतं आहे की त्यांना कधीतरी काही अजित पवारांची भीती तर वाटत नाही आहे. आणि म्हणून हे सगळं बघता मला असं कुठे वाटतं आहे की त्यात अजून एक मुद्दा आहे, तो हा की शरद पवारांना कुठे यांचा कंटाळा तर नाही आला, म्हणजे राहुल गांधी आणि उद्धव ठाकरेंच्या अडाणीपणाचा त्यांना कंटाळा तर नाही आला. अडाणीपणा म्हणजे मित्रांनो, अडाणी जे S R A slum rehabilitation करणार आहेत धारावीचं, त्याला जो राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे जो विरोध करता आहेत त्याचा तर त्यांना कंटाळा आलेला नाही. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की यांचा साथ आपण देऊ शकत नाहीत. कारण मित्रांनो लक्षात घ्या, अडाणी जेवढे मोदींचे मित्र आहेत असा त्यांच्यावर आरोप होतो, तेवढेच ते शरद पवारांचे सुद्धा मित्र आहेत. ते मोदींच्या आधी शरद पवारांना ओळखतात आणि त्यांची मैत्री त्याहीपेक्षा मोदींपेक्षाही जुनी आहे. आणि म्हणूनच ते दोन हजार एकोणीसच्या त्या मीटिंगमध्ये प्रेझेंट होते. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा हा की शरद पवार काहीतरी वेगळा गेम खेळत आहेत एवढं नक्की. बघू, घोडा मैदान जवळच आहे आणि काहीतरी आणि येणाऱ्या पाच सहा दिवसातच मतदान झालं की आपल्यासमोर याचे निकाल येतील, तेव्हा शरद पवार काय करत होते हे आपल्याला नक्की कळेल. हा व्हिडिओ कसा वाटतो सांगा, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.